का शेतकरी म्हणून हे आंदोलन उद्याचं केलं जाणार आहे.
आज शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करा यासाठी बच्चू कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन. बच्चू कडू यांची माघार नाही. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, दिव्यांगांना आणि निराधारांना सहा हजार रुपये मासिक अनुदान द्यावे या मागणीसाठी बच्चू कडू यांनी पहिले अन्नत्याग आंदोलन आणि त्यानंतर पदयात्रा काढली होती. या दोन्ही बाबींना शेतकऱ्यांची आणि विरोधी पक्षाचे जबरदस्त समर्थन मिळाले होते. त्यानंतर राज्य सरकारने दिव्यांगांच्या अनुदानात एक हजार रुपयांनी वाढ करून ते दोन हजार पाचशे केले आहे. पण राज्य सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही आणि त्याबद्दल काही ठोस आश्वासने दिले नाही. शेतकऱ्यांचा सातबारा पुरा सह अन्य मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी आज चोवीस जुलै रोजी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. बच्चू कडू आपल्या मागण्यांवर ठाम असून चक्काजाम आंदोलन होणारच असे ठणकावून सांगत आहेत. या आंदोलनात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि इतर पक्षांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन बच्चू कडू यांनी इतर समविचारी पक्षाला केले आहे.
महाराष्ट्रभर प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक फोन, रोज मेसेज आणि प्रत्येक भागात त्या त्या, जसं उबाठा शिवसेना असेल तर काही भागात काही खासदार आमदार आमदारांनी उबाठाच्या पाठिंबे दिले आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी काँग्रेसच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि शेतकरी म्हणूनही सुद्धा लोक सहभागी होत आहे. ओबीसी असेल, मराठा असेल, एस सी असेल, आदिवासी असेल, या सगळ्या संघटनेकडून प्रचंड पाठिंबा आणि ही चांगली गोष्ट आहे का शेतकरी म्हणून हे आंदोलन उद्याचं केलं जाणार आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद उद्याच्या आंदोलनात भेटणार. शेतकरी, मजूर, दिव्यांग, आमचे मेंढपाळ बांधव जागोजागी याचा प्रचंड प्रतिसाद भेटेल.